या देशामध्ये राहत असताना जो अन्य धर्मियांना नियम लागतो तो मुस्लिम विद्यार्थ्यांना पण लागला पाहिजे, त्यांनीही पाळला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी काही माहिती आणि विचारणा संबंधित डिपार्टमेंटकडे केलेली आहे. आता बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून ह्या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा किंवा या संबंधित मला तरी माहिती द्यावी, जेणेकरून अगर परत घेतले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही घेतली असेल तर त्वरित रद्द करावा, अशा पद्धतीची मागणी मी संबंधित मंत्र्यांकडे पत्राद्वारे मी केलेली आहे. शेवटी राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असल्यामुळे असं कुठलंही लांगून चालन आम्ही सहन करणार नाही, ही भूमिका आमची पहिल्यापासून असल्यामुळे अशा पद्धतीचं पत्र मी लिहिलेलं आहे.
सर, हा GR नेमका कधीचा आहे, कधी काढलेला आहे आणि जर असे GR अधिकाऱ्यांनी काढले असतील तर काही कारवाईची मागणी त्या
सर, तुम्ही यामध्ये पत्रामध्ये
हा GR तसा 2024चा आहे, गेल्या वर्षीचा आहे, पण माझं माहिती म्हणून मी अशी मागितली आहे की आत्तापर्यंत हा GR तुम्ही लागू केलेला आहे का?
अधिकाऱ्यांवर केली?
असा अगर कुठला नियम अगर लागू असेल तर तो रद्द करा, कारण असे लाड करायची आता आपल्याला गरज नाही. म्हणून त्या पद्धतीचं पत्र मी पहिलं लिहिलेलं आहे. एकदा पत्रासंबंधित मला माहिती आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलणार.
सर, 10वी 12वीच्या परीक्षांमध्ये बऱ्याचदा कॉपीचे प्रकार आढळतात, यामुळे कमी होतील हे प्रकार?
नक्की, कारण का आता बुरखा घालून नेमकं तोच विद्यार्थी आले आहे, तीच विद्यार्थिनी आली आहे की नाही, हे असे अन्य प्रकार आता मतदानाच्या टायमाला पण अशा गोष्टी नजरेसमोर आलेल्या आहेत. हे बुरखा घालून आलेले आहेत पण नेमकं तो त्या व्यक्तीत निघालेला नाही आहे. तर म्हणून अशा पद्धतीचे लाड किंवा लांगून चालन कोणाचेच करू नये असं मताचा मी आहे.
सर, टेलिव्हिजन टेक्निकली ज्या काही असतात त्याच्यातून कॉपी होण्याचा प्रकार तुम्ही त्या पत्रात उल्लेख केलेला आहे,
आणि बुरखा.
हो,
कारण की कसं होते नेमकं?
अहो बुरखा घालून अगर कोण विद्यार्थिनी अगर बसत असेल तर नेमकं किती प्रामाणिकतेने तुम्ही परीक्षा देतात ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो ना. आणि मग अन्य विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे, हिंदू विद्यार्थ्यांनी काय चूक केली आहे? मग आम्हाला ड्रेस कोड आमचे नाही असू शकत का? आम्ही विविध आमच्या धर्माचा प्रचार प्रसार नाही करू शकत का? तर म्हणून अशा पद्धतीचं पत्र लिहून एकंदरीत संबंधित डिपार्टमेंटला ह्याबद्दल लक्ष घालण्यासाठी मी सांगितलेलं आहे.
बुरखा चेकिंग करताना लॉ अँड ऑर्डरची स्थिती होऊ शकते, कारण बुरखा चेकिंग करताना बऱ्याच वेळेला ऑब्जेक्शन घेतात, मग गोंधळ होतो इतर.
हो, कारण का काय होतं, जेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतं तर मग ये हमारे धर्म के खिलाफ है, ये इस्लाम के खिलाफ है, असं बोलण्याची भाषा सुरू होते. पण मुळामध्ये अन्य विद्यार्थी अगर आपला धर्म शाळेमध्ये आणत नसतील, कॉलेजमध्ये आणत नसतील, तर मग मुस्लिम समाजाने पण तो आपल्या स्कूल कॉलेजमध्ये आणू नये, हा सरळ स्पष्ट मुद्दा आहे. कारण का तुम्हाला अगर कोणी प्रश्न विचारला तरी तुम्हाला चटके लागतात. यापेक्षा तुम्ही तुमचा धर्म तुमच्या घरापर्यंत आणि तुमच्या धर्मस्थळांपर्यंत ठेवा, तो दुसऱ्यांवर लादण्याचा प्रकार करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे.
तुमच्या या प्रतिक्रियेनंतर ना विरोधकांचं असं एक मत यायला लागलेलं आहे की मंत्र्यांनीच अशा स्वरूपाची थेट भूमिका घेणं म्हणजे परत तुम्हाला जे पोलरायझेशन करायचं आहे किंवा अल्पसंख्याकांच्या मनामध्ये संपर्क करायचं आहे.
अहो लक्षात घ्या, लांगुल चालन म्हणजे एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन होऊ नये ही आमची सरकारचीच भूमिका आहे. मी काही वेगळं बोलत नाही आहे. म्हणून अशा पद्धतीचे चुकीचे अगर परिपत्रक निघाले असतील किंवा GR निघाले असतील तर सरकार म्हणून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून, सरकारचा भाग म्हणून बोलण्याचा मला अधिकार आहे. आणि म्हणून मी ते संबंधित मंत्र्याच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की बाबा अशा प्रकारचे अगर GR आणि परिपत्रक निघाले असतील तर तुम्ही त्वरित रद्द करा. कारण का एका धर्माच्याच लाड करण्याचं कुठेच काय कुठे काय कुठलीच भूमिका घेता कामा नये अशा मताचे आम्ही सगळेजणच आहोत.
बरोबर. आत्ता काही दिवसांपूर्वी भाजपचे आणि संघाच्या संघटन संदर्भात बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं एक म्हटलं गेलं की बांगलादेशी हा एक फार मोठा अजेंडा आणि हिंदुत्व विचारांचे हे करण्याची भूमिका ही भाजपाच्या पुढच्या काळामधील सरकारची असणार आहे, अशा स्वरूपात आदेश दिलेले आहेत, तशा सूचना केलेल्या आहेत आणि तशा स्वरूपाची भूमिका मांडावी असंही सांगण्यात आलेलं आहे.
एक लक्षात घ्या, मुळामध्ये हिंदुत्व हा अजेंडा हा राजकीय कधीच असू शकत नाही. हिंदुत्व आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये जगत असताना हिंदुत्वाबद्दल बोलणं हे मुळामध्ये राजकारण आणि मतं मिळवण्याचा विषयच राहत नाही. म्हणून हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं हे भारतीय जनता पक्षाचा आणि हिंदुत्ववादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आणि पक्षाचे कर्तव्यच आहे. म्हणून त्याच्यासाठी वेगळं राजकारण आणि निवडणुका ह्याला आम्ही कधीच प्राधान्य देत नाही.
हिंदी सर, आपने शिक्षा मंत्री को पत्र लिखा और ये कहा है कि परीक्षा केंद्र पर जो बुर्का पहनना जो है not allowed KIA जाना चाहिए. वो तो क्या कहेंगे सर?
देखिए, ऐसा है कि पिछले साल का एक GR मेरे पढ़ने में आया, मालूमात मेरे को किसने तो दी.
Zee 24 Taas.